सगळ्यांचा विचार सांगा, त्याचा कर्म त्याचा माहिती आहे, माझा कर्म त्याचा माहिती. सगळ्यांचा ऐकत एवढं तर जाताना कसा माका माहिती असा संसार म्हणजे काय असा, प्रपंच म्हणजे काय असा. तू माझी कर्म माका माहिती आहे. तुमका काय सगळ्यांका अर्धा भिके आमच्या घराकडले वार, बाकी तुमच्या घराकडले कपडे वार. अरे सगळ्यांचा वरान धुतोय मामिया. हा सगळ्यांचा वरान धू धू धुतोय, परत वरान हे तुमचा तुमच्या घराकडे देतोय, तरी सुद्धा सांगतात भिके आमचा वर रे, भिके आमचा वर रे. अरे कोणाचा येईल बरं इतक्याय करून पैसे देऊचा नाव काढतात ना. नाही विचारला भावग्या पैशाचा काय करतो, काय म्हणालो भिक्या मी काय माझा घर घेऊन जातो. अरे तुझा घर जाग्यावर जातात जाग्यावरच राहतो, पण माझ्या पोटाचा नको, माझ्या पोटाचा पाण्याचा काहीतरी व्हाया मरे. म्हणा म्हणते ते काय कसलो संसार आणि कसलो प्रपंच. ज्याच्या घरात बाई माणूस नाही मा त्याकाच कळता काय प्रपंच आणतो. आता आमचा तसा तसा एकटोच मिया. तुम्ही म्हणताल माझा काय लगीन जाम नव्हता, या तिच्या दोन लग्न झालेलो, दोन लग्न झालेलो, पण एकांतरी यशाची काठी घालू होई होती, एकाही धड नाही. म्हणून मी सांगत असते लगीन करताना सुद्धा विचार करा, बघताना बरा बघूनच करा. कारण करा आता तर सांगा बोलासारख्या नाही की त्या बोलले तर म्हणता घ्यायची बघलं भिको गावातल्या पोरांच्या गजाली सांगता. आता आमचो पाण्यातलो धंदो, पाण्यातलो धंदो म्हणजे कसो, आम्ही मडवळ सगळं नावाचे कपडे हाडूय, धू धू पाण्यात धुवय आणि परत घरात लोकांच्या दिवय. बरोबर असा मा काय असत ज्याचा जळता त्याका कळता. तुका नाही काय सांगा, हा हा तुका काय सांगा, हो असोच माझी काय काढीत असतो. आणि ती बरा किती असतले सबन दिवस मार मार मारा वया गावात त्याचे कपडे धुवय, वरान त्यांचे दिवय, आणि तीन चार आवाज पाण्यातलो धंदो म्हणजे वाज घेऊ वया घेऊक लागलोय. सकाळी बघले आणि काय बरे असतले जो तो साथ घालतो या भिक्या अण्णा बरं असे मा होय बाबा बरोबर असे. परत दुसरं आणतो या भिक्या खैरे जातोय बरं असे मा होय. तीन सणा बघला का असा का तीन सणा वाज घेतले काका म्हणतले बघलं भिक्याची पावलं हडकी तडे पडाक लागली. भिको ढुलत येता. अरे भिको ढुकलं येता म्हणजे काय माझं पाण्यातलं धंदो वाज घेऊ नको, नाही तर परत सांगतले आज भिक्या एक दिवस हतरुणार पडलं तर बघू कोण येवच्यात ना.
कपडे वाला नाही कसे ते विचारू घ्यायचं ना, बघू घेऊचात ना काय सांगतले कसले कर्माच्या गोष्टी. म्हणून दोन लग्न झालेले, पहिला लगीन झालं हल्ली कोणी आमच्या तुकल्यान स्वर्ग झाली, तो माझं बरं मागतो ना, माझे पाठसून गजाली केल्या तरी पुढ्यात बरं बोलतो. माका म्हणालो भिक्या आता तुझ्या येते तुझं झालं, आता तुझा लगीन करूया मेरे. म्हटलं मी आहे मनात घेतले, बराच झाला. लगीन जर नाही ना तर हो संसार आमचो चालाचो ना. आता एकटा एकटा ह्या पाण्यातला जमाचा नाही. बरा माझं गाव काय लहान नाही, सबन माझं गाव. बरा कोणही माझ्या गावातलं माझ्याशिवाय दुसऱ्याकडे कपडे होतो देऊचे ना, बरोबर असा मग ते अरे घरातच सांगत, पण काय सांगत कर्माच्याच गती ऐकलं. म्हणून भिक्याच्या नादाक लागलो हो भिकू आणि तुकल्याच्या नादाक लागला लगीन केलं. लगीन केलंय बरं आणलंय पोरग्या बरा होता गोरा गोमटा, पण माका काय माहिती होता त्या रोगा तो फिटीचो. आता आमचो पाण्यातलो धंदो म्हणजे पाण्यातच जाऊन कपडे होतो धुव ना. आता तू काय घराकडे दिसलं बरं एका दोघाचे कपडे ते सबन गावाचे कपडे म्हणजे ते पाणी आता धुवे. मी या बाल माणसाक सांगले, गो बाल माणसा आता बघ तुझा माझा लगीन झाला, सबन आवाटाचे कपडे मी योग्य सांभाळतोय, आता माका वाईट मदत कर. म्हणा ह्या गेला ह्याका सांगले का कपडे सगळे हाडून दितोय, धुवून झाला दी. आता घोवाक मदत करू म्हणून बायल करतलीच ना. ह्या गेला कपडे बरे 4 दिवस बरे धुल्या, 8 दिवस गेले, महिनो गेलो, 2 महिने गेले, 3 महिने झाले. त्याच्या आवशी बापाशी नाही का गोळी येऊन थाराम थाराम ते झालं, ह्याची पीठ बंद केली ती. तर माका काय माहिती आता ह्याच्या येळेर परत गोळीचे दिव येते. मी काय गोळी देऊन नाही, आता माहितीच नाही गोळी दिसतले कसे. बरोबर माहिती असलं तर देऊ. अरे काय असतं कर्माचे गती, माझे कर्माचे गती भोगा ते भोगल्याशिवाय कळत ना तुका सगळ्यांकडे असाच वाटता. मी या गोळी देऊ ना म्हणून बायल माणूस गेला. बायल माणूस गेला तर म्हणाला कसा कपडे धुता धुता धाती धाती कपडे धुल्या आणि जी फिरली आणि जा उपडी जा पडला त्या पाणी गेला नाका तोंडात मरात गेला भवान गेला. बायले मोकळो मी शिरा पडला यो. ही भानगड काय हा इतकी वर्षा मी कपडो लाई करून धुवू घेतो, पण केव्हा परत सांगा होतो वयल्या वाड्यातलो आबा भिक्या तडे जाऊ नको हा, तडे हाली 2-3 अवगती पुरले. पण अवगतीचो आवाज असो कसो असतलो हो तर बारक्या पोराचो आवाज असा. गो कोणचा गो आजूबाजू असा झाला घेऊन जाया मग. अगो पोराक घेऊन जाया तुमका सांगतोय, पोराक घेऊन नाही ऐकायची. ऐकायची ना पोर रडता बघतली पण गजाली असतली गुनू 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 गुनू. अगो पोर रडता घेऊन जाया.
कोणाचा रे? अरे त्याका भलाई मिला तर पोर रडता म्हणा सांग मरे, कळणार नाही तुका काय कर. हा बरा झाला पोराचा रडणा बरा झाला. अरे म्हणजे या पडला होता. अरे माझ्या बाबा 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 बाबा, अरे माझ्या बाबा, ही कोणाची भानगड? हे असा कसा वगैरे वगैरे. आता लोकांच्या पोरा उचलतले कसा, पण राव राव बाबा वगैरे वगैरे वगैरे, अरे वगैरे रे बाबा वगैरे, अरे वगैरे. आता पोरात तरी काय करताना? अरे आता घेतलंय मा वगैरे बाबा, माझं जीव काढू का होय बघ, तुझ्या आऊस बापूस गावलो काय तुका दिसलं ऐकलं माका दिया नको. पण माझ्या बापाची सांगायला होता, हिला अडचणीतला पोर असला काय पहिले हात आणि पाय बघू किती असा समजा काहीतरी अवगतीचा असता तर पाय उपायटे असते रे. ह्या पोराचे पाय बरे म्हणजे पोरगो बरो असं ऐकलं तरी सुद्धा कोणाचा ताकाळांग नको, नाही तर आवटकारी म्हणतले का भिक्याचा लगीन झाला, बाहेर गेली मारा, दुसरी गेली, पहिली गेली, आता लपडा भिक्यान केला काय का छा. आम्ही त्याच्यातले नाही, पण तरी पण साथ घालूया. गोगो गोगो नाचात तर होईया मग पदरा तळा रडता मग वरात. आता ह्याका पदरा तळा धरून माझ्याकडे तरी पदर होऊ नको, पण ह्या पोराचा आता करतलाय का? राजांनी माका सांगलेला, आमचे राजा बरे असत, त्यांचो कपडो तो मी आज सगळा करतोय. आता राजाच्या दरबारात दिले तर आमच्या राजाचा आहे लगीन चांगलं यायचं, पण तरी सुद्धा राज्यात ते राजा होते, अधिकार त्यांचा असा. हो पोरगो राजांकडे दितल, त्यांच्यानी सांगलो भिक्या हो तुझ्या घराकडे तुका घेऊन जा, ह्या पोराचा पालन मी करतो, भिको करतो ऐकलं असं चाललंय राजांपर्यंत. आणि हो पोरगो राजांकडे दितोय आणि इकडे येत आहे. पण कोणतो असलो तर मात्र येऊन घेऊन जाय. हा मग म्हणा नको भिक्यान.
काय पाहतो आम्ही? धावा वाचतो शब्द बाहेर पडावे. चारी बाजूला बाहेर झाल तर कोणी थांबते नाही.
खरं
याचा अर्थ आम्ही काय समजवावा?
यक्ष नामक महाभयंकर संकट माझ्या मार्गात लागलं होतं आणि एकाएकी धावा वाचवा हे शब्द माझ्या मुखातून बाहेर पडत नाही इथपर्यंत आले.
म्हणून आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले.
होय ना,
चिंता नसावे, पूर्ण अभय आपल्याला.
म्हणजे पुनश्च हे जर का संकट आलं असेल तर तुम्ही माझ्या समोर ते संकटाचं
काळाचा महाकाळ जरी आम्हाला आला असेल तरी सुद्धा त्याचा तेवढा फार फाडण्याची हिंमत आमच्या महादेवांच्या आहे. निश्चिंतपणे राहा म्हटलं.
नाट्यस्को
आपल्या मनात समाधान झालंय, चिंता नसावी, निश्चिंतपणे तुला म्हटलं.
फार बरं वाटलं.
काय म्हणा,
का असं होतं?
तुमच्या अपेक्षेनं आम्ही इथं आलोय.
एक अहो
आपण गेला नाही
का कुणास ठाऊक माघारी निघाले होते, पण पावलं जिथल्या तिथे स्तब्ध होऊ लागले.
का म्हणून?
का कुणास ठाऊक तुमचा स्पर्श होता क्षणी हे सारं काही नकळतपणे घडावं असंच माझ्या मनात.
हे जे काही काही घडलंय ते नकळत घडलं असं तुला वाटतंय?
होय ना,
म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचंय?
एकच वाटू लागलं, एकच वाटू लागलं.
असं काय ऐकूया.
न कळत किमया
काय म्हणाले?
घडली रे, न कळत किमया घडली रे, तुझी माझी जोडी
कोणाची? अगं तुझी आणि माझी तरी पहिली भेट आहे.
तरी सुद्धा
या पहिल्या भेटीत एवढं सारं?
तुझी माझी जोडी
हा,
जमली रे, प्रीत तुझी माझी लागी साजना रे, प्रीत तुझी माझी लागी साजना रे, तुझी माझी लागी साजना, नकळत किमया घडली रे,
नकळत किमया, नकळत किमया, नकळत किमया घडली तुझी जोडी कान्हावाली.
कंट्रोल.
जन्मरीत्या आईबापाचं प्रेम जीवनात नाही मिळालं, पण हे प्रणय प्रेम तो परमेश्वर जर का स्वतः म्हणून माझ्या जीवनात चालून आणत असेल तर मान्य आहे मला.
जय श्रीराम.
आतुरलेल्या नयनी माझा स्वप्न नवे खरे. आतुरलेल्या नयनी माझा स्वप्न नवे खरे. वर्षावानी धावून मी गेले. भावमनी सांगून गेले. भावमनी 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 सांगून गेले. झाले माझी गावी साजन माझी गावी साजन माझी गावी नकळत किमया घडली,
व्ह्यूज दे व्ह्यूज. व्ह्यूज दे व्ह्यूज.
नकळत किमया, नकळत किमया, नकळत किमया घडली तुझी माझी जोडी.
तुझी जन्म देणारी माता कोण असेल, कुठं काय करते हे जर का तुला पाहायचं असेल, मग जिनं तुला जन्म दिला ती तुझी जन्म देते माता पहा.